तुम्हाला आता परमिशन दिली नाहीये, वर टावर लाईन जाते म्हणून, त्यावर काय म्हणणे?
टावर लाईन आमच्या बांधकामावरून जात नाही, फक्त त्या गटामधून जाते. ती हाय 4 एकर जागा आहे ती, पण जिथं आम्ही बांधकाम करतोय तिच्यावरून टावर लाईन जात नाही. आम्ही स्वतः तिथं अर्ज दिलेला आहे दोनदा. ते म्हणले तुमच्या जागेवरून जात नाही, वरून जाते. आता ती आहे 169 गुंठे जागा. आम्ही बांधकाम किती गुंठ्यात करायला लागलो? 30 गुंठ्यात. मग आता 169 जागेचा समज तो गट आहे, त्याच्यामधून नेमकं कुठून टावर लाईन जाते त्यांनी आम्हाला दाखवलंय का? त्यांनी आम्हाला सांगितलंय का तुमच्या बांधकामावरून टावर लाईन जाते, तुम्ही बांधकाम बंद करा? तसं म्हणले असं तर आम्ही बांधकाम बंद केलं असतं.
आणि अगर टावर लाईन जर तिच्यावरून जात असती तर आम्ही 2-3 करोड रुपये तिथं गुंतवले असते का?
बरं, आम्हाला समज आम्हाला शोक आलाय का आम्हाला तिथं पैसे घालायला? जर टावर लाईन तिच्यावरून जाती तर आम्ही तिथं बांधकाम कशाला करणार आहे?
पैसा गुंतवायचा.
हे लोक ज्याच्या तोंडात येईन ते बोलताय, ज्याच्या तोंडात येईन ते बोलताय, जात्यात हातभट्टी पिते 100 रुपयाची नाही ते येऊन ओरडतात. आमचा एवढा खर्च झाला देणार कोण?
बरं, ह्या लोकांनी टावर लाईन गेली तर हे लोक गेले का टावर लाईनचं बघायला त्या जागेतून जिथं आम्ही बांधकाम करायला
आता फक्त म्हणतात कला केंद्र बंद करा. इतक्या दिवस झाले इथं टावर लाईनचा विषय चालू आहे, गावावरून टावर लाईन जाते. ह्या लोकांनी टावर लाईन ती बंद केली का? नुसतं सांगतात आम्ही टावर लाईन बंद करू, आम्ही कला केंद्र बंद करू.